नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक आणि सणासुदीची खास रेसिपी, ओल्या नारळाची करंजी. ही करंजी बाहेरून कुरकुरीत आणि आतून गोड रसाळ असलेली अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवता येते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया बनवायला. त्यासाठी इथे दोन कप ओले खोबरे किसून घेतले आहे. तुम्ही खोवून घेतले तर ही करंजी आणखीनच छान लागते. एक कप गूळ बारीक चिरून घेतला आहे. दोन चमचे तीळ, एक चमचा खसखस, वेलची पूड आणि जायफळ घेतली आहे. जायफळ आपण नंतर किसून घालणार आहोत, त्यामुळे अख्खेच घेतले आहे. आता आपण पहिल्यांदा कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी अर्धा कप मैदा घेतला आहे. त्यात एक चमचा बारीक रवा घालून घेऊया. चवीपुरते थोडेसे मीठ टाकून घ्यायचे. एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतले, त्यावर आता ते घालून घेऊ आणि लगेच चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. पहिल्यांदा चमच्यानेच मिक्स करायचे, नंतर हाताने सर्व मैद्याला चोळून घ्यायचे. प्रत्येक कणाला तेल लागले पाहिजे आणि पिठाची मूठ बांधली गेली पाहिजे, इतपत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. आता मूठ चांगली बांधली जाते. आपण त्यात थोडे थोडे दूध घालून मळून घेऊया. हे पीठ खूप घट्टही पीठ करायचे नाहीये, आपण कणिक मळतो तसे पीठ मळून घ्यायचे. त्यात रवा घातला आहे त्यामुळे ते भिजल्यानंतर घट्ट होईलच. आता हे छान मळले गेले. आपण अर्ध्या तासासाठी झाकून रेस्ट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत सारण बनवून घेऊया. कढई गरम झाली की त्यात खसखस घालून घ्यायची आणि दोन मिनिटासाठी चांगली खरपूस भाजून घ्यायची. तूप वगैरे काही टाकायचे नाही, तसेच कोरडे भाजून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. त्याच कढईत परत आता तीळ भाजून घ्यायचे. तिळाचे तडतडणे बंद झाले की तीळ चांगले भाजले जातात. आता तेही आपण काढून घेऊया. आता त्याच कढईत गूळ घालून घ्यायचा, थोडासा मेल्ट करून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ वाढवला तरीही चालेल. गूळ वितळला की त्यात खोबरे घालून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचे. काही जण तुपावरही खोबरे भाजून घेतात, तसे केले तरी काही हरकत नाही, पण या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, खूप छान सारण बनते आणि झटपटही होते. सारण जितके कोरडे बनवाल तितकीच करंजी जास्त दिवस टिकते, त्यामुळे चांगले सारण कोरडे बनवून घ्यायचे. जास्त दिवस टिकवायचे असेल करंजी.
तर कोरडे बनवायचे. लगेच खायचे असेल तर सारण थोडे ओले राहिले तरीही चालेल. त्यात आपण आता वेलची पूड आणि जायफळ किसून घातले. आता त्यातच खसखस आणि भाजलेले तीळ घालून घेऊया आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. सारण हाताला चिकटले नाही की समजायचे आपले सारण चांगले परतले गेले. आता आपण ते गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पीठ बघूया भिजले आहे की नाही ते. छान असे भिजले आहे. आता ते थोडेसे मळून घेऊया. पीठ चांगले मळून घेतले की आपली करंजी छान अशी खुसखुशीत आणि खमंग होते. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. एक सारखे गोळे करून घ्यायचे पुरी लाटण्यासाठी. असे गोळे तयार करून घेतले की आपल्या करंज्या सगळ्या एकसारख्या येतात. करंजी बनवण्यासाठी पारी लाटून घेऊया. त्यातला एक गोळा घ्यायचा आणि पातळ अशी पारी लाटून घ्यायची. मला पातळच पारी आवडते. तुम्हाला थोडीशी जाड ठेवायची असेल तरी तुम्ही ठेवू शकता. पारी लाटून झाली की मधोमध सारण ठेवायचे आणि ज्या साईडने बंद करायचे आहे त्या साईडने थोडेसे दूध लावून घ्यायचे, म्हणजे करंजी फुटणार नाही. आता वरचा भाग त्यावर ठेवायचा आणि चांगले प्रेस करून घ्यायचे. चांगले प्रेस करून घेतले की करंजी फुटत नाही. मी इथे फिरकीने कट करून घेते, तुम्ही सुरीने कापून घेऊ शकता किंवा करंजीच्या साच्यानेही ह्या करंज्या बनवून घेऊ शकता. मस्त अशी करंजी तयार झाली आहे. आता साईडने थोडेसे अजून प्रेस करून घेऊ, म्हणजे तेलात सोडताना फुटणार नाही. अशा प्रकारे मी सर्व करंज्या तयार करून घेतल्या आहेत. सारण ओल्या नारळाचे असल्याने थोड्या ट्रान्सपरंट दिसत आहेत, पण काय हरकत नाही, करंज्या ह्या छानच होणार आहे. तेल मध्यम गरम झाले की त्यात करंज्या घालून घ्यायच्या आणि थोड्याशा एक साईडने तळल्या गेल्या की पलटी करून घ्यायच्या. अशाच प्रकारे अलटपलट करत सोनेरी रंगावर आपल्याला मंद गॅस ठेवून या करंज्या सर्व तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळताना गॅस मंदच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर तळली तर करंजी मऊ पडेल, त्यामुळे मंद आचेवर सर्व करंज्या तळून घ्यायच्या. ही टीप खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतील. आता आपण छान सोनेरी रंग आला आहे, करंज्या काढून घेऊ. तर मंडळी, तयार झाली ना एकदम खमंग आणि चवदार ओल्या नारळाची करंजी. दिवाळी असो वा खास प्रसंग, ही करंजी सगळ्यांची लाडकी मिठाई. तुम्ही एकदा ही करंजी नक्की करून बघा, कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपींसाठी Mayleki Kitchen Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत खुश राहा आणि चविष्ट खा.